दिवस उजाडायला अजून वेळ होता. मथुरेची वेस नजरेच्या टप्प्यात आली. छत्रपती शिवाजी राजांनी घोड्याचा वेग धीमा केला. बाकीच्यांनीही आपले घोडे थांबवले. गारगोटीच्या मदतीने काही क्षणातच शिवाजी महाराजांनी शेकोटी पेटवली आणि मोठ्या आनंदाने शंभूराजे शेकोटीजवळ येऊन बसले. बसल्या बसल्या महाराजांनी शंभूराजांच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, काय विचार चालू आहे शंभूराजे तुमच्या डोक्यात? शंभूराजे म्हणाले, तुम्ही म्हणाले होते ना आपण मथुरेला का जातोय याचं उत्तर तुम्ही प्रवासात द्याल, पण प्रवास संपला तरी तुम्ही आम्हाला अद्याप सांगितलेलं नाही की आपण इकडं का आलोय. शंभूराजांच्या प्रश्नानं महाराजांच्या काळजावर ठिणगीच पडली. महाराजांनी आवंढा गिळला आणि म्हणाले, बाळराजे, स्वराज्यासाठी मोठमोठ्या जोखमी पत्कराव्या लागतात. त्यातीलच ही एक जोखीम. त्यासाठी आम्हास तुमची मदत हवी आहे. महाराजांची ही मनस्थिती शंभूराजांनी बरोबर हेरली. शंभूराजे म्हणाले, आबासाहेब, तुमच्या चेहऱ्यावरील गोंधळ साफ दिसतोय. ही जोखीम मोठी बेताची दिसते, पण आमच्या जीवाची पर्वा करू नका. आम्ही मरणाला सुद्धा सामोरं जायला सक्षम आहोत. शंभूराजे असं म्हणताच महाराजांनी शंभूराजांना आलिंगन दिलं आणि म्हणाले, असं वधू नाही बाळराजे, आपणच मरणाची भाषा करू लागला तर स्वराज्याचा गाळा कोण हाकणार? आपल्याला स्वराज्याचा पाया भक्कम करून त्यावर दिमाखदार कळस उभारायचा आहे. हिंदवी स्वराज्याची उबदार उभारणी करायची आहे आणि त्यासाठी पडेल त्या जोखमीच्या विस्तवावरून चालण्याची आपली तयारी हवी. तसे शंभूराजे म्हणाले, आबासाहेब, तुम्ही आमच्यासोबत असाल तर अखंड आयुष्य आमची विस्तवावर चालण्याची तयारी आहे. शंभूराजांच्या या बोलण्यानं महाराज मात्र स्तब्ध झाले. तशाच स्तब्धतेत ते म्हणाले, आणि समजा आम्ही म्हणालो की आमची सोबत सोडून तुम्हाला ही जोखीम पत्करावी लागेल तर? महाराज असं म्हणता शंभूराजांच्या चेहऱ्यावर काळजीची काजळी उमटली. क्षणात त्यांचा चेहरा काळवंडला. निराशेच्या स्वरात ते म्हणाले, आबासाहेब, काय बोलताय तुम्ही? आम्हाला नीट उमगले नाही. सोबत सोडावी लागेल म्हणजे? देहात प्राण असेपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही आबासाहेब. असं बोलूही नका आणि आमच्यावर कुठला दबावसुद्धा आणू नका. महाराजांनी दीर्घ उसासा टाकला आणि शेकोटीतल्या विस्तवाकडे पाहत म्हणाले, शंभूराजे, काय म्हणतोय ते नीट ऐका. आपण मथुरेला का आलो आहोत याचं आम्ही तुम्हाला कारण सांगतो. त्यानंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हास मान्य. शंभूराजांनी होकार दिला. तसे महाराज बोलू लागले, शंभूराजे, औरंगजेबानं मोठ्या कपटानं आम्हास नजरकैदेत ठेवलं हे तुम्ही जाणताच. दोन महिन्यांचा प्रवास करून आपण आग्र्याला आलो होतो, पण हाती काय लागलं? अपमानास्पद वागणूक आणि नजरकैद. मोठ्या शितापीनं आणि भव्य नियोजनासह आपण सगळेजण आग्र्यातून बाहेर पडलो आहोत. पण प्रवास अजून संपलेला नाही आणि धोकाही अद्याप टळलेला नाही. आपण आपल्या स्वराज्यापासून खूप दूर आहोत, अनोळखी ठिकाणी आहोत. इथं ना मी राजा आहे ना तुम्ही राजकुमार. आपण आग्र्यातून पळाल्याची वार्ता आज साऱ्या नगरात पोहोचेल आणि मुघल सैन्य झिंगल्यासमान आपला शोध घेईल. सगळ्यांना खात्री असेल की आपण आपल्या प्रांताकडेच धाव घेऊ. त्यामुळे दक्षिण दिशेला शोध मोहीम सुरू होईल. शिवाय चारही दिशांना संदेश पाठवले जातील. मुघलांचीही गुप्तहेर यंत्रणा कामाला लागेल. अशावेळी तुमच्या जीवाला धोका संभवण्याची आम्हाला भीती वाटते. शंभूराजांनी बळजबरी स्मित केला आणि म्हणाले, आबासाहेब, आम्ही तुमचे पुत्र आहोत. आम्ही मरणाला घाबरत नाही. महाराजांनी शंभूराजांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, ते आम्ही जाणतो शंभूराजे, पण दोघांनीही स्वराज्याकडे जाण्याची जोखीम पत्करून संकट ओढवून घेण्यापेक्षा आपण दोघांनी वेगळे मार्ग पत्करावेत अशी आमची इच्छा आहे. महाराजांनी दीर्घ उसासा टाकला आणि म्हणाले, आम्ही पूर्वेकडून जाणार आहोत शंभूराजे, पण तुमचा प्रवास आम्ही स्वराज्यात पोहोचल्यावर सुरू होईल, तोवर नाही. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही मथुरेतल्या काशीपंथांकडे राहावं. स्वराज्यापर्यंतचा प्रवास खूप खडतर आहे आणि आम्ही जो मार्ग निवडणार आहोत त्या मार्गानं प्रवास करणं या वयात तुम्हाला शक्य होणार नाही. तुमच्या जीवाची बाजी लावून स्वराज्यात पोहोचणं आमच्या मनाला पटत नाही. आम्ही स्वराज्यात पोहोचल्यानंतर तुम्हाला बोलवून घेऊ, तोवर तुम्ही मथुरेत राहावं आणि जीवाला जपावं असं आम्हाला वाटतं. शिवाजीराजांचं वाक्य ऐकता शंभूराजे पुढं होत महाराजांच्या गळ्यात पडले आणि रडवेल्या स्वरात म्हणाले, आबासाहेब, आबासाहेब कृपा करा, आम्हाला असं अनोळखी प्रांतात सोडून जाऊ नका. मान्य आहे की आम्ही आम्हाला सुज्ञ समजतो, पण तुमच्या मायेच्या उभेपासून आम्ही स्वतःला अनाथ समजतो. आम्हाला खऱ्या अर्थानं अनाथ करून जाऊ नका आबासाहेब. शंभूराजे असं म्हणताच महाराजांच्या डोळ्यातही आसवे तरळली. त्यांनी मोठ्या प्रेमानं शंभूराजांच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, शंभूराजे, आम्ही तुम्हाला कधीही अनाथ करणार नाही. तुमच्या डोळ्यातून अश्रू ढळू लागले की आमच्या पायाखालची भूमी ढासळायला लागते. सावरा स्वतःला. शंभूराजे महाराजांच्या डोळ्यात पाहत म्हणाले, आबासाहेब, कोणत्याही परिस्थितीत आम्ही स्वतःला सावरायला तयार आहोत. प्रवास कितीही खडतर असला आणि मार्ग कितीही जोखमीचा असला तरी तो ओलांडायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही आम्हाला सोबत न्या. तुमच्यासोबतची खडतर वाटही आम्हाला फुलासम वाटते आबासाहेब. महाराजांनी आवंडा गिळत स्वतःला सावरले आणि म्हणाले, बाळराजे, अश्रू ढाळणे हे क्षत्रियांचे काम नव्हे. झाली तेवढी भावना विवशता पुरे. आता आम्ही काय सांगतो ते नीट ऐका. तुम्ही सोबत असला तर आम्ही तुम्हाला सांभाळावे की गनिमांना गुंगारा द्यावा. तुम्ही इथं राहिलात तर आमची चिंता मिटेल आणि आम्ही वेगानं पुढे सरकू. शंभूराजांनी महाराजांच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि म्हणाले, ठीक आहे आबासाहेब, आम्ही इथंच थांबू आणि तुमच्या बोलवण्याची वाट पाहू. आम्हास खात्री आहे लवकरात लवकर तुम्ही आम्हाला इथून घेऊन जाल. शंभूराजे असं म्हणताच महाराजांनी पुढं सरकत शंभूराजांना घट्ट मिठी मारली. डोळे दोघांचेही ओलावले होते, पण पापण्यांचा बांध घालत दोघांनीही आपलं व्याघ्र काळीज घट्ट केलं. दोघांच्याही डोळ्यातून पाण्याचा एक थेंब ओघळला असेल तर शपथ. मथुरेच्या दक्षिण वेशीच्या अगोदर वटवृक्षाखाली सोमनाथ मंदिर आहे. मंदिरात पिंड होती आणि पिंडीबरोबर नारळ होते. बाहेर फोडलेल्या नारळाचं खोबरं प्रसाद म्हणून एका दगडावर ठेवलं होतं. महाराज उठून त्या प्रसादाजवळ गेले. प्रसाद ज्या दगडावर ठेवला होता त्या दगडाकडे महाराज संशयाने पाहू लागले. त्यांनी क्षणभर विचार केला आणि दगड उचलण्याचा प्रयत्न करू लागले. खरोखरच तो दगड बाजूला झाला. दगड बाजूला होताच दगडाखालची लोखंडी पेटी पाहून महाराजांच्या चेहऱ्यावर प्रसन्न भाव तरळले. पेटीमध्ये वेषांतराचे सारे जिन्नस होते. कृत्रिम दाढी, गंगावन, जटा, भगवे कपडे, रुद्राक्षाच्या माळा, अंगारा, चंदनलेप, कमंडलू अशा कित्येक वस्तू, शिवाय खंजीर, कट्यार, कोयते, बिचवा, कुऱ्हाड, विडे अशा छोट्या आकाराची हत्यारेही होती. महाराजांनी हसतच सगळ्यांच्या हाती भगवी वस्त्रे दिली.
काही क्षणात सगळेजण साधूच्या वेशात तयार झाले. प्रत्येकाच्या खांद्यावर झोळी आणि झोळीत शस्त्रासह काही जिन्नस. आबासाहेबांचं ते रूप पाहून एवढ्या वेळ नाराज असलेल्या शंभूराजांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव तरळले. आबासाहेब, तुम्ही अशा साधूच्या वेशात जर आऊसाहेबांसमोर गेलात ना, त्याही तुम्हाला ओळखणार नाहीत. शंभूराजांचं वाक्य ऐकत राजांनी पाण्यात आपलं प्रतिबिंब निहाळलं आणि म्हणाले, खरंच असं वाटतं तुम्हाला शंभूराजे? आऊसाहेब खरंच आम्हाला नाही ओळखणार? अजिबात नाही ओळखणार आबासाहेब. तसे राजे शंभूराजांच्या समोर आले आणि शंभूराजांच्या हातात हात ठेवत म्हणाले, ठरलं तर मग ज्यावेळी आम्ही आऊसाहेबांसमोर जाऊ त्यावेळी अशाच भगव्या पोशाखात ऋषीमुनींच्या अवतारात जाऊ. बघू आऊसाहेब आम्हाला ओळखतात की नाही. शंभूराजांच्या चेहऱ्यावर स्मित तरळलं आणि दुसऱ्याच क्षणाला त्यांचा चेहरा पुन्हा उतरला. पण तो प्रसंग पाहायला आम्ही तुमच्यासोबत नसू ना आबासाहेब? शंभूराजे असं म्हणताच महाराज गुडघ्यावर बसले आणि शंभूराजांच्या डोळ्यात पाहत म्हणाले, शंभूराजे भावनांना. तसे महाराजांचं वाक्य तोडत शंभूराजे म्हणाले, होय आबासाहेब, क्षत्रियांनी भावनांना आवर घालायचा असतो आणि आम्ही क्षत्रिय आहोत. आमच्या डोळ्यात आता तुम्हाला अश्रू दिसणार नाही. हे आमचे शंभूबाळ, आम्ही यांची जबाबदारी तुमच्या खांद्यावर देऊ इच्छितो. आम्ही आता स्वराज्याकडे प्रस्थान ठेवणार आहोत. पण शंभूराजांना हे संकट पार करणे आम्हास योग्य वाटत नाही. पण तोपर्यंत तुम्ही यांची जोखीम सांभाळावी अशी आमची इच्छा आहे. महाराज असं म्हणतात काशीपंतांनी आवंढा गिळला आणि निराजींकडे पाहत म्हणाले, माफी असावी राजे, पण आम्ही देवधर्मात रमणारे गरीब ब्राह्मण, तुमचा पिंड क्षत्रियांचा. बाळराजांना जोपासताना आमच्याकडून त्यांच्या सेवेत काही कमतरता निर्माण झाली तर? महाराजांनी गळ्यातल्या कवड्याच्या माळेला हात लावला. दीर्घ उसासा टाकत ते म्हणाले, पंत, बाळराजे स्वराज्यात पोहोचत नाही तोवर राजकुमार नाहीत. आता या क्षणापासून ते इतरांसारखे सर्वसामान्य आहेत. त्यांना कोणत्याही आदरातिथ्याची वा विशेष सोयीची गरज नाही. फक्त तुम्ही त्यांना सांभाळा आणि आम्ही निरोप पाठवू त्यावेळी स्वराज्यात धाडा. आम्ही तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. राजे, तुमचा हात आम्हा ब्राह्मणांच्या डोईवर राहिला तर आम्हाला जगण्याची उमेद मिळेल, लढण्याचं बळ मिळेल. देवपूजेतून जेवढा धर्म अबाधित राहतो तेवढाच धर्म क्षत्रियांच्या संरक्षणामुळे बळकट होतो. तुमच्यासारख्या महान क्षत्रियानं आमच्या घराचा उंबरठा ओलांडला आणि आमचं घर पावन झालं राजे. काशीपंत असं म्हणताच महाराजांनी स्मित केलं. निराजी आणि सर्जेरावही समाधानाने त्यांच्याकडे बघत होते. तसे काशीपंत महाराजांकडे पाहत म्हणाले, राजे, तुम्ही निर्धास्त होऊन स्वराज्याकडे निघावं. शंभूराजे ही आता आमची जबाबदारी. त्यांना कोणत्याही गोष्टींची कमतरता पडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. महाराज उठले. तोच शंभूराजांनी महाराजांचा हात पकडला. महाराज प्रश्नांकित चेहऱ्यानं शंभूराजांकडे पाहू लागले. आबासाहेब, आम्हाला तुमच्याशी एकांतात बोलायचं होतं. आबासाहेब, आबासाहेब, आमचं तुमच्यावर बेहद प्रेम आहे. असं म्हणत शंभूराजांनी महाराजांना घट्ट मिठी मारली. त्या इवल्याशा मिठीतही महाराजांचं काळीज लपकन हललं. महाराजांच्या डोळ्यातून घडाघडा ओघळणारे आसू बाळराजांच्या कोवळ्या खांद्यावर ठिपकू लागले. बाळराजांच्या डोळ्यातल्या अश्रूंनी राजांचाही खांदा ओला झाला. बापलेक दोघंही हमसून हमसून रडू लागले होते.
पण दोघांच्याही तोंडून आवाज बाहेर पडेल तर शपथ. आपण रडतोय हे पित्याला कळू नये म्हणून शंभूराजे तोंडात मूठ पकडून मुसमुसत रडत होते, थरथरत होते आणि राजे तर डोळे घट्ट मिटून फक्त शांत बसले होते. दोघांच्याही डोळ्यातून मूक अश्रूंची सरिता संततधार पाझरत होती. आबासाहेब, आम्ही तुमच्याशिवाय जगू शकत नाही. आम्हाला आमची आई सोडून गेली, आता तुम्हीही आमच्यापासून दूर जाताय. आमच्यासोबतच का असं होतं आबासाहेब? आम्हाला आमच्या आऊसाहेबांची बेहद आठवण येते. लवकरात लवकर आम्हाला आमच्या आऊसाहेबांकडे घेऊन जा. आम्हाला फक्त तुम्ही आणि आऊसाहेब हव्यात. आम्हाला इथून घेऊन जा. शंभूराजाच्या मनातली शेकडो वाक्ये अश्रुवाटे पाझरत राजांच्या खांद्यावर टपकत होती. त्यांच्या तोंडून मात्र एकही वाक्य बाहेर पडत नव्हतं. काही क्षण शंभूराजे तोंड दाबून रडले. दुसऱ्या क्षणाला चिमुकल्या हातांनी त्वरेने डोळे पुसत सावध झाले. राजांनी लगबगीनं डोळे पुसले आणि स्वतःला सावरलं. शंभूराजे आबासाहेबांच्या मिठीतून बाजूला झाले. प्रश्नार्थक चेहऱ्याने राजे शंभूराजांकडे पाहत होते. महाराजांनी आपल्या गळ्यातील कवड्याची माळ काढून शंभूराजांच्या गळ्यात घातली. शंभूराजांनी मोठ्या आदराने ती माळ डोळ्यांना आणि कपाळाला लावली. डोळ्यात लाली उतरलेली असतानाही शंभूराजे चेहऱ्यावर बळजबरी स्मित आणत म्हणाले, असं विस्मयानं काय बघताय आबासाहेब? आमचं तुमच्यावर बेहद प्रेम आहे. एवढंच कथन करायचं होतं जे आम्ही केलं. शंभूराजांच्या डोळ्याच्या कडा अद्यापही ओलावल्या होत्या. त्यांनी पित्यापासून दुःख लपविण्याचा बालिश प्रयत्न केला, पण राजांच्या नजरेतून तो थोडा सुटणार होता. शंभूराजांचा तो हसरा नाटकी चेहरा पाहून मात्र महाराजांचं काळीज आता पिळवटून निघू लागलं होतं. दुःखाचा मोठा डोंगर काळजाआड लपून शंभूराजांनी चेहऱ्यावर सोनेरी हसू आणलं होतं. हीच सोनेरी किरण डोळ्यात साठवत हृदयाच्या डोंगराला नजरेआड ठेवतच आपल्याला पुढचा प्रवास साध्य करायचा आहे हा विचार करत राजांनी नजर फिरवली. त्यांच्या डोळ्यातले अश्रू मात्र आटता आटत नव्हते.